Great achievement.
Thank you मला मोटिवेट करण्यासाठी.
<laughs> हो, माझीच कॉन्सेप्ट होती.
हिने मला मोटिवेट केलं, त्यामुळे आपण डेली व्लॉगला सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. तर ती गुड न्यूज अशी आहे की तुम्हा लोकांना आपल्या हॉलचा कलर अजिबात आवडत नव्हता आणि त्यासाठी तुम्ही मला सारखं बोलायचं की यार तू हॉलचा कलर बदल, हॉलचा कलर खूप जास्त डिप्रेसिंग वाटतोय तुझ्या. आणि हे सगळं जाऊन मी ओनरशी डिस्कस केल्यानंतर त्यांनी आपल्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे या घराचा कलर बदलण्यासाठी. नाहीतरी आधी मी तुम्हाला रिझनच द्यायचो की यार मी भाड्याच्या घरात राहतो आणि घराचा कलर मी परस्पर अजिबात बदलू शकत नाही. बट ओनरशी भेटल्यानंतर, डिस्कस केल्यानंतर ते सुद्धा या गोष्टीला ॲग्री झाले आणि घराचा म्हणजे या हॉलचा कलर बदलायला तयार झाले. आता आपल्याला एक गोष्ट ठरवायची ती म्हणजे की यार व्हिडिओमध्ये कोणता कलर चांगला दिसेल तो कलर आपल्याला घरासाठी द्यायचा आहे. सो कोणी जर एक्सपर्ट असेल या सगळ्या बाबतीत तर मला प्लीज खाली कॉमेंट करून सांगा की आपल्या या हॉलला कोणता कलर चांगला दिसेल, जो हॉलला देखील चांगला दिसेल आणि आपल्या व्हिडिओत देखील चांगला दिसेल. तर ही झाली गुड न्यूज नंबर एक. आता गुड न्यूज नंबर दोन आपल्याला अशी होती, ती तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, ती म्हणजे की आपण बाईकसाठी पॅडॉक स्टँड घेणार होतो, बट लिटरली ते स्टँड आपल्या घरापर्यंत आलं. तर सागर भाऊंनी ते स्टँड आपल्याला आणून दिलं आणि खूप सारे दिवस झाले स्टँड येऊन, पण लिटरली अजून एक दिवस सुद्धा आपल्याला ते यूज करता आलेलं नाहीये. तर जेव्हा कधी आम्ही ते स्टँड वापरात आणायचं म्हणायचो तेव्हा काही ना काहीतरी प्रॉब्लेम यायचा आणि ते स्टँडचा वापर आपल्याला व्हायचाच नाही. म्हणजे इतके दिवस झाले स्टँड आपल्याकडे येऊन आणि अजून एकदा सुद्धा आपण त्याचा वापर असा केला नाही. तर मला असं वाटतं की या स्टँडचा निर्विघ्नपणे वापर करण्यासाठी आपण थोडंसं हळदी कुंकू त्यावरती वाहूया आणि खाली जाऊन आज तरी ॲटलिस्ट त्या स्टँडचा उपयोग आपण करूया. तर हेच ते स्टँड आहे ज्याचा वापर आपण आतापर्यंत नाही करू शकलोय. आपल्याकडे पद्धत असते एखादी गोष्ट घरी आल्यानंतर तिला हळदी कुंकू व्हायची आणि ते वाहून आपण आता याचा उपयोग करायला घेऊन जाऊया. चला तर I know की गाईस हे सगळं तुम्हाला खूप जास्त वाटत असणार आहे, बट लहानपणापासून आपण घरी बघत आलो की एखादी गोष्ट आणल्यानंतर आपण त्याचं पूजन करतो आणि मग त्याचा वापर करतो. तर याची पूजा न करता आपण याला वापरायचा प्रयत्न करत होतो, बट ते शक्यच झालं नाही. सो आता तरी बघूया की याचा वापर आपण करू शकतोय की नाही ते. तर हे वाला चेन ल्यूब आपला एक्सपायर झालेलं आहे, बट सध्या चेन क्लीन करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. त्यासाठी आपण याला खाली घेऊन जाऊया. स्टँड घेशील पिंट्या तू? चल, महत्वाची चावी घे, ते खुटीला अडकवलेली चावी घे.
बाईक हा.
तर आमच्या लॉबी एरियामध्ये ना अंधार पडल्यानंतर प्रॉपर लाईट लावतात, त्यामुळे एक पाच सहाच्या पुढे खूप जास्त असा अंधार आणि काळोख वाटतो इथे.
सध्या व्लॉगिंग गिअरमध्ये आपण अपग्रेड केलेलं आहे लाईटचं, त्यामुळे अंधार जरी असला तरी विजिबिलिटी आपली प्रॉपर येते. तर सध्या पाऊस काय जायचं नावच घेत नाही, पाऊसच पाऊस चालू आहे सगळीकडे. हम्म. धरले बसलं, एवढं इझी होतं. तर हे इतकं इझी होतं माहीतच नाही. स्टँड लावलं, थोडं पुश केलं आणि बसलं सुद्धा. तर आता पटकन आपण चेन क्लीन करून घेऊया. त्या दिवशी तुम्ही जर बघितलं असेल तर एंजल आपली स्टार्टच होत नव्हती. तर तू घेऊन गेला होतास त्या मेकॅनिक सोबत स्टार्ट करायला, तर काय तुला वाटलं आणि कधी एंजल चालू झाली? कारण आम्ही सगळे गॅरेज जवळच उभं होतो. कशी चालू झाली ती?
यार तर अक्षरशः त्या दिवशी गाडी चालू करून करून मी एवढे थकलेलो की लास्ट मोमेंटला वाटलं राहू दे इथे लावावी गाडी. त्याच्यानंतर एक आयडिया आली की जवळच आम्हाला एक गॅरेजवाला दिसला. सो गॅरेजवाल्याकडे गेल्यानंतर मग त्याने त्याने एक आयडिया दिली की एक गाडीच्या फोर्सने म्हणजे टोचन दिल्यानंतर एका फोर्सनंतर गाडी उचला तुम्ही. त्याच्यानंतर मी स्वतः गाडीवरती बसल्यानंतर गॅरेजवाल्याने टोचन दिलं. टोचन दिल्यानंतर एक ठराविक अंतरानंतर गाडी स्टार्ट झाली. पण गाडी स्टार्ट झाल्यानंतर जे आपलं सायलेन्सर आहे त्याच्यातून एवढं पाणी आलं बाहेर की की भरपूर पाणी आलं. तर आता आम्ही मोठ्या आशेने खाली आलोय की आज तरी हे स्टँड लावून बघू.
आता स्टार्टर मारून बघ चालू तरी होते का.
जय श्री गुरुदेव दत्त.
काय रे,
परत मला वाटतं गॅरेजवाल्याकडे न्यायची गरज नाही पडली पाहिजे.
ॲक्च्युली झालं काय नाही, त्याचं सायलेन्सर जर फेसिंग बघाल तुम्ही तर ते वरच्या साईडला आहे, त्यामुळे जे पावसाचं पाणी येणार आहे असं ते बरोबर त्यामध्ये जातं आणि ते पाणी खूप जास्त प्रमाणात होतं आणि त्यामुळे एंजल आपली स्टार्ट होत नव्हती, बट लकीली स्टार्ट झाली. आणि आता आपण चैनला ल्यूब करून घेऊया, जेणेकरून एंजलच्या चेनची लाईफ थोडीशी बेटर होईल. तर पिंट्या आरामात करा. कधी कधी काय होतं की असं जेव्हा तुम्ही चेन ल्यूब करता ना, तुमचा हात आतमध्ये जाण्याची शक्यता असते, त्यामुळे पिंट्या आरामात कर.
हां नाही, काळजीपूर्वकच करतोय, थोडासा हात लांब करून. त्यासाठी एक स्टिक दिले, तो लांबून केलं तर मे बी हात जास्त जवळ नेण्याची गरज नाही.
पण जेव्हा तू त्या ब्रशने चेन क्लीन करायला घेणार ना तेव्हा पण काळजी घेऊन कर.
हम्म ठीक आहे,
तुम्ही जर बघत असाल तर आता बऱ्यापैकी तांबरा बसलेला त्या चेनवरती तो निघालाय. ॲक्च्युली चेन क्लीन करायला चेन क्लीनर पाहिजे असतो, बट माझ्याकडे सध्या ल्यूबच आहे. सो ल्यूब मारून थोडीशी चेन क्लीन करायचा प्रयत्न केलेला आहे. तर चेन क्लीनरच्या बदल्यात आम्ही पेट्रोलचा यूज करायचं म्हणतोय, पण आता एक चॅलेंज आमच्यासमोर येते की पेट्रोल बाईकमधून काढायचं कसं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाईप. सो कदाचित आम्हाला इथून थोडंसं लांब एक हार्डवेअर आहे तिथे जावं लागेल, किंवा मी सोसायटीमधल्याच कोणाकडे पाईप किंवा पेट्रोल आहे का बघतोय. तर यामध्ये पेट्रोल आहे आणि आम्ही खूप अनप्रोफेशनल वेनी हे पेट्रोल काढलेलं आहे चेन क्लीन करण्यासाठी. तर कसं काढलं आहे मी तुम्हाला नाही दाखवत आहे. तर खरंच खूप अनप्रोफेशनल वेनी आम्ही हे पेट्रोल काढले.
तुला हात तर जवळ लावावा लागेलच.
होतो का? चेन आता सेवन्टी एटी पर्सेंट क्लीन झाली आपली, पण आपली बाईक ही शंभर टक्के खराब आहे. तर आता आपण जाऊया क्विक याला फोम वॉश करून घेऊन येऊया आणि then त्यानंतर चेनवरती आपण ल्यूब करूया. बाईक खराब आहे म्हणजे धुळीने, मातीने आणि उभी राहून खराब झाले अशा वेळी खराब आहे. तर एवढा सगळा कचरा निघालाय चेन. तर आतापर्यंत दोन वॉशिंग सेंटरला मी जाऊन आलो, पण तिथे गेल्यावरती आज रविवार असल्यामुळे वेटिंग इतकी आहे की जवळजवळ दीड दीड एक तास तरी आम्हाला थांबावं लागणार आहे आणि इतका वेळ बाईक वॉशिंगसाठी थांबणं सध्या मला काही युजफुल नाही वाटत आहे. सो आम्ही आता न थांबता तीन नंबरचं म्हणजे थर्डवालं वॉशिंग सेंटर आहे तिथे जाऊन बघतोय. जर तिथे देखील आपल्याला वेळ लागला तर मग वॉशिंगचं काम आज न करता उद्या परवा कधीतरी आपण करूया. तर आपण आलो तिसऱ्या नंबरच्या वॉशिंग सेंटरमध्ये आणि लकीली हे वालं वॉशिंग सेंटर चालू आहे आणि आता ते एक बाईक झाली की आपल्याच बाईकचा नंबर आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे इथे डिझेल वॉश सुद्धा आहे. ॲक्च्युली खरं तर ते वाला जे स्टँड होतं ते कॅरी करायला पाहिजे होतं, जेणेकरून चेन प्रॉपर अशी क्लीन करता आली असते आपल्याला, बट ते आपण कॅरी नाही केलं. आता असंच थोडंसं साईडला उचलून वगैरे बाईकची चेन आपल्याला प्रॉपर क्लीन करून घ्यावी लागणार आहे. तर फायनली जवळजवळ एक तास घेऊन त्यांनी आपली एंजल प्रॉपर अशी क्लीन करून दिलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने टायर, मॅकविल, then त्यासोबत चेन पॉकेट या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपर अशा क्लीन करून आपल्याला दिलेल्या आहेत. पण कशी वाटली सर्व्हिस तुला यांची?
त्यांना जसं सांगितलं तसं त्यांनी जे जी गोष्ट आपल्याला पाहिजे होती ती ती गोष्ट त्यांनी केली. जिथं आपल्याला पाहिजे होतं की डिझेल वॉश करून हवे किंवा डिझेल वॉश पण केलेले आहे, जिथं गंजलेलं आहे तिथं एक्स्ट्रा त्यांनी डिझेल वापरून सुद्धा काम पूर्ण केलेलं आहे.
तर ओव्हरऑल त्यांनी आपली बाईक प्रॉपरली अशी क्लीन करून दिलेली आहे. त्यांच्या सर्व्हिसपासून मी तरी हॅपी आहे, माझा भाऊ देखील हॅपी आहे, कारण की त्यांनी प्रॉपर डिटेलमध्ये आपली बाईक प्रॉपर अशी क्लीन करून दिलेली आहे. तर हे वाला ते वॉशिंग सेंटर आहे, महाराष्ट्र वॉशिंग सेंटर. आयुब भाई आहेत, त्यांनी पर्सनली आपली बाईक क्लीन करून दिले आणि आता वेळ आले तिला पुन्हा आपल्या घरी घेऊन जायची. चलो, हेच आहे ते आयुब भाई, भेटू परत नेक्स्ट टाइम, नक्की येतो. चल जाऊया. तर वॉश करून पुन्हा चिखलातून आपल्याला तिला आणावी लागली, थोडीफार खराब झाली बट ठीक आहे, आता चालते ते. घरी आणून स्टँडवरती लावून पुन्हा एक हात आपण ल्यूबचा त्यावरती मारलेला आहे. सो आज रात्रभर तिला अशी ठेवल्यानंतर ल्यूब प्रॉपरली सेट होईल त्यावरती.
ड्यू
आणि आता जे आपलं पर्पज होतं स्टँडचं, जे हळदी कुंकू लावून आपण खाली आणलं होतं ते आपलं सक्सेसफुल झालेलं आहे, त्याचा वापर आपण केलेला आहे. आणि आता जाऊया वरती, दुसरी थोडीफार काही कामं आहेत ती करायची आहेत, नाहीतर प्रतीक्षा.
तर आम्ही सहा वाजता खाली गेलो होतो, आता वर येता येता साडेआठ झाले. तर बघता बघता दोन अडीच तास कसे निघून गेले काहीच कळलं नाही. तर आता प्रतीक्षाने मला वरती बोलवलं, तर त्याचं कारण असं की ऑपरेशन झाल्यानंतर ना मी माझा लुक हा चेंज केला होता, म्हणजे मी क्लीन शेवमध्ये राहायला सुरुवात केली होती. आणि आता काय झालं, लास्ट एक आठवड्यापासून ना मला क्लीन शेव करायला किंवा हेअर मेंटेन किंवा हेअरस्टाईल मेंटेन करायला अजिबात वेळ नाही मिळाला. आणि त्यांनी झालं असं की माझा लुक एकदम रफ झाला आणि तो आता मला देखील आवडत नाहीये. सो मग आता ती म्हणते म्हणून आपण जाऊया सलूनमध्ये, क्लीन शेव वगैरे करूया आणि then return येऊया. तुला रफ लुक नाही आवडत असा?
नाही, कारण क्लीन शेप आणि जसं छान वाटते, नीट अँड क्लीन असं वाटतं.
क्लीन शेव
बियर्ड असेल तर मग काय माहिती, मला नाही आवडत.
अच्छा ठीक आहे, आता बायको म्हणाल तसं म्हणत आपण <laughs> जाऊया क्लीन शेव करायला आणि then त्यानंतर पिशवी घेतल्याचा अर्थ मार्केटला जावं लागेल.
येस, कारण की उद्या आहे नवरात्रीचा पहिला दिवस, म्हणजे कदाचित हा व्हिडिओ आला तर आज आधीचा दिवशीचा आहे आणि नंतर उद्याचा दिवशीचा पण कंटिन्यू करणं काय करणार की नवीन व्हिडिओ.
हा नाही, मग उद्याचा जर व्हिडिओ असेल, आपल्याला जर मंदिरात वगैरे जायचं असेल तर उद्या आपण दुसरा व्हिडिओ तर बनवणारच आहे. डेली व्लॉगमधला हा एकविसावा व्हिडिओ असणार आहे. आणि
ग्रेट अचिव्हमेंट.
Thank you मला मोटिवेट करण्यासाठी, हिने मला मोटिवेट केलं त्यामुळे आपण डेली व्लॉगला सुरुवात केली.
<laughs> हो, माझीच कॉन्सेप्ट होती डेली ब्लॉग्स, पण ती सक्सेसफुली ऑलमोस्ट झालेली आहे.
येस,
आता थोडंसंच राहिलंय, हाती गेलं शेपूट राहिलं असं टाईप झालेलं आहे.
हो, म्हणजे थर्टी डेज थर्टी व्हिडिओचं चॅलेंज आमचं होतं दोघांचं तरी, आणि ते ऑलमोस्ट आता कम्प्लीट होण्यावरती आहे आपलं. एकविसावा व्हिडिओ आपला उद्या आपल्या चॅनलवरती येणार आहे. म्हणजे एवढी कन्सिस्टन्सी मी माझ्या या यूट्यूबच्या करिअरमध्ये किंवा लाईफमध्ये कधी नव्हती केली जितकी मी आता फॉलो केली आहे. सो निघूया आपण आता, चालेल? ठीक आहे. जेव्हा मी मानखुर्दला होतो ना तेव्हा एक सलूनवाला माझा फिक्स होता. मला माहीत नाही की कित्येक वर्ष मी त्याकडून हेअरकट केलेला आहे. आणि यार ते बॉईज लोकांचं असतं की एकच सलूनवाला पाहिजे त्याला, आणि त्या सलूनमध्ये तो एकच पर्सन पाहिजे ज्याकडून तो हेअरकट करून घेणार.
फक्त बॉईजचं नाही, गर्ल्सचं पण तसं असतं. एकच सलूनवाला आणि ज्याच्याकडून ती हेअर कट करून घेते, म्हणजे जसं की मी स्पेशली तीच व्यक्ती पाहिजे, त्या दुसऱ्याकडून मग नाही करून घेणार.
हां हां अच्छा. तर आता आणि असं झालं की जेव्हापासून मी मानखुर्दहून पनवेलला शिफ्ट झालो, मी पाच ते सहा सलूनवाले चेंज केलेले आहेत. आणि आता देखील हेअरकट करायची वेळ आली तर मी त्या ज्यांच्याकडे मी हेअरकट केलं त्यांच्याकडे मी नाही जात आहे, कारण ते सॅटिस्फॅक्शन मला अजून मिळालेलं नाही. सो आमच्याच मी तक्क्याला राहतो पनवेलला, तर तिथेच एक हे थ्री डी सलून आहे, तर यावेळेस आपण ते ट्राय करणार आहे.
श्रीचा आताचा करंट लुक हा असा आहे आणि आता हे जे दादा आहेत ते करणार आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं मेकओव्हर चाललं आहे श्रीचा. <laughs> फर्स्ट टाईम, ह्याच्या आधी तो बऱ्याचदा माझ्यासोबत आलेला आहे, पण फर्स्ट टाईम मी त्याच्यासोबत आले मेन सलूनमध्ये. युनिसेक्स आहे ना? हां.
तर सलूनमध्ये जाऊन त्यांनी प्रॉपर असा आपला हेअरकट केला, शेव केली, then त्यानंतर त्याने आपल्याला डिटॅनिंगचा पॅकसुद्धा लावला. तर त्यानंतर काहीच आपला असा लुक समोर येतोय. आणि आजचा जो मेन व्हिडिओ होता त्या मेन व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवायचं होतं स्टँडचा यूज, तर तो देखील आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर मेन गोष्ट म्हणजे उद्या नवरात्री येते, म्हणजे तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर आजच नवरात्री आहे आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आपल्याला नवरात्रीची शॉपिंग सुद्धा करायची होती, पण आज पाऊस पडत असल्यामुळे ती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये नाही दाखवता आली. सो उद्या आपण नवरात्रीची शॉपिंग सुद्धा करू आणि उद्या नवरात्रीचे एक व्हिडिओ देखील बनवू. सो आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत जर श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल वा नसेल, आपला हा एकविसावा डेली ब्लॉगचा व्हिडिओ आहे. आणि भले मोठे लोक म्हणून गेलेत की तुम्हाला एखाद्या गोष्टीची जर सवय करायची असेल तर ते एकवीस दिवस करून बघा. आणि हा आपला एकविसावा डेली व्लॉग आहे.